तुमचं नाव सांगा आधी.
अभिषेक लोखंडे.
अ, कुठून आलात तुम्ही
आम्ही इथलेच, या गावचेच आहे.
आणि किती दिवसापासून हॉटेलला येत आहे?
हे जवळपास दोन तीन वर्षापासून हॉटेल चालू झाले तसं इथंच येतोय. क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे.
हां, थाळीसोबत भाकरी भेटते का रोटी?
भाकर भेटते, भाकर घरगुती एक नंबर, चुलीवरती भाजलेली भाकर भेटते.
घरगुती आहे आणि टेस्ट एक नंबर आहे ना याची?
टेस्ट क्वालिटीचा नाद नाही करायचा, एक नंबर क्वालिटी. बाकीच्या हॉटेलवर पण ट्राय केलं, पण इथली क्वालिटी मला पहिल्यापासून आवडली, त्याच्यामुळे मी इथून सोडून दुसरीकडे कुठं खात नाही.
कायच की इथली क्वालिटी?
कारण की क्वालिटीला त्यांना नाही का कालवणाला तरी बिरी किंवा लय लय प्रमाणात नसते त्यालासुद्धा, आणि त्याचा त्राससुद्धा काय होत नाही किंवा घसा बसणे बिसा बसणे, त्याच्यामुळे एक नंबर वाटतं.
हां,
आणि स्वच्छता पण एक नंबर आहे बाकीच्या हॉटेल. तीस किलोमीटर राहिलं इथून करंजुरे त्यांचं गाव आहे.
पेक्षा.
त्यांना फक्त मी मांस खा मासं खाण्यासाठी इथं बोलावलेले, माशाची टेस्ट द्या गा घेण्यासाठी.
तुमचं नाव सांगा.
संतोष कोळेकर.
आपण कुठून आलात
करंजुरे.
आणि काय खाण्यासाठी आलता तुम्ही?
ते मच्छी खाण्यासाठी.
आवडले का?
एकच नंबर. मी मला तर कधी आवडत नाही आहे, आज मी पहिल्यांदाच खाली, पण एक नंबर आहे.
हां. खास मासे खाण्यासाठी लोक तीस ते पस्तीस किलोमीटरवरून येतात, म्हणजे या हॉटेलची काहीतरी खासियत आहे. नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं स्वच्छता म मेंटेन आहे.